Hello friends, welcome to YouTube my channel. तर तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज खूप दिवसानंतर वरती आले. जास्त करून मी वरती येतच नाही, पण आज आले वरती. चला, तुम्हाला आमच्या इकडला परिसर दाखवू का? बघा, आमच्या इकडला संभाजीनगर. खूप छान आहे. ते जे डोंगर दिसते ना, तिथं भानसी माता आहे. ते भानसी माताचं मंदिर आहे. तेरी बाहों में है जन्नत.
कुठे दाखव.
तर बघा, इथे बाजूला मिकी माऊस आलेला आहे, लहान मुलांचं खेळायचं. मुलं खूप एन्जॉय करत आहेत, उड्या मार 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 मार. कोणी खाली पडते, कोणी उठते. किती मस्त ना जम्पिंग. दोन मुली जम्पिंग करत आहेत. दिवस मावळत आहे आता. मला पण वाटते जाऊन उड्या मारावं तिच्यात, दन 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 दन. पण ते लहान लेकराचं आहे, मोठ्या माणसाचं नाही आहे ते. आम्ही शाळेमध्ये असताना आमची सहल गेलती, तर आम्ही असं मिकी माऊस दन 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 उड्या मारत होतो, तर पुरं मिकी माऊस घेऊन पडल्या होत्या खाली.
बघा ना त्याच्यामध्ये. माझ्या भावाने इतकं उड्या मारायला का सगळे सगळे जण आम्ही खाली बसलो.
ती पोरगी मारायली उड्या मारा, जण वरी जायचं, वरून खाली.
ते पण ते.
त्याच्यावर हातपाय तुटते त्या जम्पिंगवर.
दीदी दीदी म्हणते ते.
लहान लेकराला खूप एन्जॉय वाटते, खेळायला मस्त वाटते त्यांना.
खिलाडी खिलाडी.
तर दिवस मावळत आहे, अंधार होत आहे. खूप दिवसानंतर वरती आले म्हणून लेकरं जरासे थोडेसे टेरेसवर खेळत आहे. आता खाली जावं लागेल, मिस्टरला ड्युटीला जायचं, त्याला डब्बा वगैरे पॅक करावा लागेल. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. बघा माझी मुलं काय करतात, खेळतात. मला जास्त टेरेसवर या वाटत नाही, पण आज आले.
मुलं खूप ओरडतात, मम्मी वरती चल, खूपच बोर करते घरात बसून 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 बसून, म्हणून मी आज वरती आले. आवाजामध्ये थोडा डिपेंड वाटत आहे का तुम्हाला? हा, थोडी तब्येत खराब आहे, सर्दी, खोकला, ताप, आता पण ताप आहे. बघा, मी काल मेहंदी किती सुंदर काढली. तर माझा मेहंदी क्लास पण झालेला आहे. मी मेहंदी पण खूप छान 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 सुंदर सुंदर काढते. माझं असं काहीच नाही झालं म्हणून नाही झालं, सगळं झालं, पण त्याचा उपयोगच करता येत नाही मला, असं आहे. बघू, समोर चाललं तर काही करू, नाही तर तसंच. कारण की स्वतःचा बिझनेस खोलायला पैसा वगैरे लागतो, तर त्यासाठी तुम्ही थोडीशी मदत करा. तुम्ही मदत केलं, माझं चॅनल मॉनिटायझर झालं, मला जर पेमेंट यायला लागली तर मी माझं स्वतःचा बिझनेस नक्कीच करेल. मी माझं पार्लर टाकेल, त्याच्यामध्ये सगळंच पार्लरमध्ये म्हणजे आता सगळ्याच सुविधा असतात, ते सगळंच करेल मी. तर प्लीज तुम्ही मला असाच सपोर्ट करा. बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.